नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तुमच्या गार्डनविषयी थोडीशी माहिती द्या, तुम्ही गार्डनमध्ये कोणतं खत वापरता याविषयी थोडीशी माहिती द्या. चला तर याविषयी थोडीशी माहिती देते. इथे राजस्थानमध्ये कॅम्पसमध्ये जेव्हा आम्ही आले होतो ना, तेव्हा क्वार्टरच्या पाठीमागे ना संपूर्ण असं गवत उगत होतं. आता त्यावेळेस मी व्हिडिओ शूट करत नव्हते, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं असं यामध्ये ना भरपूर असं गवत उगत होतं. आणि मग मी फौजी साहेबांना म्हटलं की ना हे गवत उगवतं हे काढण्यापेक्षा तसंही आम्हाला कॅम्पसमध्ये ना साफसफाई ठेवावीच लागते. मग मी म्हटलं की असं हे गवत उगण्यापेक्षा आणि गवत काढण्यापेक्षा आपण ह्यामध्ये ना गावाकडे जो काही भाजीपाला आपल्याला मिळतो आणि तो इथं मिळत नाही तो भाजीपाला आपण इथं लावूयात. आणि मला पण सुद्धा ना शेतीची खूपच आवड आहे. मी पण ना शेतामध्ये काम करत असते, त्यामुळे मला शेतीची थोडीशी माहिती आहे. त्यामुळे म्हटलं मेथी, पालक, त्यानंतर जे काही फुलांचे झाडं, त्यानंतर कोथिंबीर तर खूपच गरजेचे आहे. इथं कोथिंबीर जास्त महाग मिळते, त्यामुळे म्हटलं कोथिंबीरसुद्धा आपण घरच्या घरी लावू शकतो. त्यामुळे आम्ही काय केलं की इथं पूर्ण साफसफाई केली आणि त्यानंतर ना असे वाफे, छोटे छोटे वाफे तयार केले. आणि त्यानंतर असे वाफ्यामध्ये सेपरेट सेपरेट मेथीची भाजी, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर पालक भाजी असं सर्व टाकून दिलं. तर इथे बघू शकता तुम्ही या काळ्या कलरच्या पिशवीमध्ये आहे ते म्हणजे खत आणि या खताचं नाव आहे DAP खत म्हणतात याला. हे फौजी साहेबांनीच बाहेरून आणलं होतं. इथं खताच्या दुकानामध्ये हे बाहेर सहज उपलब्ध होतं. आणि आपल्या गावाकडे जसं आपण ना म्हणजे युरिया टाकतो, आता जे काही ज्यांच्या घरी शेती आहे त्यांना युरिया माहीतच असेल, तर युरिया टाकतो ना, तर इकडं युरिया काही मिळत नाही. मग आम्ही हे DAP खत आणलं होतं. ते म्हणे म्हणजे फुलांच्या आणि भाजीपाल्यासाठी हे खत चांगलं आहे, मग त्यांनीच आणलं होतं. आणि असं एखाद्या महिन्यातून आम्ही हे खत टाकत असतो, सारखं सारखं काही टाकत नाही. आणि जेव्हा म्हणजे इथं आम्ही गवत काढून जेव्हा सर्वात आधी वाफे तयार केले होते ना भाजीपाला लावण्यासाठी, तर त्यावेळेस आम्ही ना जुनं शेणखत आणलं होतं. इकडं गोशाळा आहे, त्या शाळेतून आम्ही शेणखत आणलेलं होतं. खूप जुनं शेणखत होतं आणि त्याच वेळेस ते मातीमध्ये मिक्स करून मग त्याच्यानंतर आम्ही इथं भाजीपाल्याचं बी टाकलं होतं. त्यामुळे पण काय होतं ना की जमिनीमध्ये शेणखत तर खूप महत्त्वाचं आहे. म्हणतात की साऱ्या खतामध्ये शेणखत हे खूपच महत्त्वाचं ठरतं, त्यामुळे आम्ही याच्यामध्ये शेणखत टाकलं होतं.
आणि आता सध्या तर आहे ना थंडी म्हणजे हिवाळा सुरू आहे ना इकडं, तर इकडं थंडीचं प्रमाण पण खूप आहे. म्हणजे आपल्याकडे एवढी थंडी पडत नाही, याच्या दुपटीने तिपटीने थंडी इकडं पडते. आणि मग आमची जी क्वार्टरची पाठीमागची बाजू आहे ना, यावरती जास्त करून सावलीच राहते, उन्हाचा प्रकाश येतच नाही, सूर्यप्रकाश याच्यावरती पडतच नाही. मग त्यामुळे ना म्हणजे कोथिंबीर पण पटपट वाढत नाही. बघू शकता आम्ही सुट्टीला गेलो होतो आणि सुट्टीनं आल्यानंतर आम्ही ही कोथिंबीर टाकली होती. आता ह्या कोथिंबीरीला म्हणाल तर अगदी 2 महिने झालेले आहेत, पण तरीही कोथिंबीरीची अगदी जेवढी वाढ आहे ना, म्हणजे आपल्या गावाकडे एक 40 दिवसामध्ये 1.25 महिन्यामध्ये कोथिंबीर चांगली उगून येते बघा. आणि हे जे कोथिंबीरीचं बी आहे ना, तर हे आम्ही इथूनच आणलं होतं. हे थोडंसं हायब्रिड टाईप आहे ही कोथिंबीर आहे आणि थोडासा वास आहे. म्हणजे आपल्या गावाकडे गावरान कोथिंबीर किंवा धान्यामध्ये पण भरपूर असे प्रकार आहेत. आणि काय झालं ना, ह्यावेळेस आम्ही जेव्हा सुट्टीला गेलो ना, तर आमच्याकडून गावाकडचे जे धणे आहेत ना, जे आम्ही शेतीमध्ये वापरतो, कोथिंबीर लावतो ना, तर ते धणे आणायचे विसरून राहिले आमच्याकडनं. त्यामुळे मग आम्ही इथं आल्यानंतर इथलचे धणे टाकले आणि तीच ही कोथिंबीर आहे. पण थंडीमुळे जास्त तिची वाढ होत नाही पटपट. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यावरती ऊन पडत नाही आहे. इकडं पाठीमागच्या साईडने पण क्वार्टरची लाईन आहे ना, त्यामुळे ते क्वार्टरची सावलीकडे पडते. कारण याआधी देखील मी तुमच्यासोबत आहे ना गार्डनचा व्हिडिओ, म्हणजे garden कसं आहे तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केलेला आहे. आता त्यानंतर बऱ्याच मला कमेंट आल्या की तुम्ही कोणतं खत वापरता, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की याच्यामध्ये ना मी शेणखत वापरलेलं आहे. आणि हे जे आहेत ना शेवंतीची फुलं आहेत बघा, आपल्या गावाकडे पण आहेत हे शेवंतीची फुलं. आणि हे कढीपत्त्याचं झाडसुद्धा मी आल्यानंतर लावलं होतं. त्यानंतर बेलपत्राचं झाड आहे, त्यानंतर ही पपईचं झाड, त्यानंतर गुलाबाचे झाड, असे हे सर्व मी इथं आल्यानंतर लावलेले आहेत. आणि आम्हाला दोघांना पण ना म्हणजे फुलांची झाडं लावण्याची पण खूप आवड आहे. आणि त्यानंतर म्हणाल तर भाजीपाल्याची पण खूपच आवड आहे. शेतीमध्ये पण आम्ही म्हणजे काम करतोच गावाकडे, मग त्यामुळे आवड आहे. त्याच्यामुळेच म्हणजे आम्ही ही फुलांची वगैरे झाडे लावण्यासाठी ठरवली. कारण देव्हाऱ्यामध्ये पण फुल नसेल ना तर एकदम वेगळंच वाटतं. आणि फुलं नसेल तर म्हणजे स्वतःची फुलं असले ना तर आपण केव्हा पण तोडून आणतो, त्यांना लावतो. त्यानंतर ही पांढरी शेवंती तुम्हाला इथं दिसत असेल बघा, जे म्हणजे मातीचे भांडे आहेत ना, त्यामध्ये पक्ष्यांना पाणी ठेवलं आहे. त्याच्या शेजारी स्नॅक प्लांट आहे ना, ते सुद्धा आम्ही इथं आल्यानंतरच लावलेलं आहे. आणि हे सर्व भाजीपाला देखील इथं आल्यानंतर आम्ही लावलेला आहे. कोरफड आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये भरपूर आहे अजून. आम्ही आता येताना सुट्टींना इथं आळूचे गट्टू आणलेले आहेत, आळूचे पानं म्हणतात ना आपण.
नंतर ते आळूचे गट्टू पण लावलेले आहेत आणि कढीपत्त्याचं झाडसुद्धा इतकं मोठं झालेलं आहे आणि बघू शकता. म्हणजे आम्ही जर इथून गेलो ना, आमची पोस्टिंग जरी झाली तर ते दुसऱ्यांना काम येईल कढीपत्ता खाण्यासाठी. निदान असं काहीतरी करून जावं म्हणून आम्ही एवढे फुलं, त्यानंतर एवढं भाजीपाला थोडंसं म्हणजे असे बेलपत्र जे की काम येतं पूजेमध्ये, त्यानंतर कढीपत्ता, पपईचं झाड पण एवढं उंच आहे, त्याला भरपूर असे पपया आलेले आहेत. आणि पपयापासून सुद्धा ना कच्च्या पपईचा हलवा, त्यानंतर कच्च्या पपयाचे कुरकुरीत असे खेकडा भजे ते देखील मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. खूपच खायला सुंदर लागतात, म्हणजे चव पण चांगली आहे आणि कच्ची पपई पण या थंडीच्या दिवसामध्ये, हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी तेवढीच पौष्टिक देखील आहे. आणि ही शेवंतीची फुलं आहेत ना, ही काचेच्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये जर ठेवली तर खूप सुंदर दिसतात. त्यानंतर इथे पाहू शकता गवती चहा हा देखील मी लावलेला आहे. चहामध्ये टाकण्यासाठी ना म्हणजे एक नैसर्गिक एक गवती चहा चांगला वास देखील चहाला वास येतो, सुगंध येतो आणि चहामध्ये टाकल्यानंतर ना चहा देखील चवीला उत्तम प्रतीचा लागतो. तर गवती चहासुद्धा इथं आल्यानंतरच आम्ही लावलेला आहे. आणि अशी ही पांढरी शेवंतीची फुलं आणि लाल शेवंतीची फुलं रोज आम्ही देवपूजेमध्ये, देवघरामध्ये पूजेमध्ये वापरत असतो. बघू शकता तुम्ही. आणि हे जे काही शेवंतीची फुलं आहेत ना, पांढरे शेवंती आणि ही म्हणजे चॉकलेटी कलरची शेवंतीची फुलं आहे, बघू शकता. तर हे शेवंतीच्या फुलांच्या म्हणजे झाडांना आहे ना आणि गुलाबाच्या झाडाला मी काय ना डाळ तांदूळ धुतलेलं जे काही पाणी आहे ना, रोज आपण घरामध्ये भात बनवतोच, तर ते तांदूळ धुतलेलं पाणी आणि कधी-कधी डाळ भात किंवा वरण भात आपण बनवतो, तर ते डाळ धुतलेलं पाणीसुद्धा मी ना ह्या झाडांनाच टाकते. ते वाया जाऊ देत नाही किंवा फेकून देत नाही. आणि मनी प्लांटलासुद्धा मी तेच पाणी वापरते, त्यामुळेच मनी प्लांटची देखील वाढ चांगली झालेली आहे. मग आणि फुलं पण खूप छान अशी मोठी येतात, म्हणजे पाकळ्या जास्त येतात गुलाबाच्या फुलाला आणि खूप छान असे मोठे आकाराचे फुलं तयार होतात. तर तुमच्याही घरामध्ये गार्डनमध्ये कुठंतरी 2-4 गुलाबाचे झाडं तुम्ही लावून ठेवली असेल किंवा तुमच्या घरामध्ये एकतरी झाड असेल तर तुम्ही देखील हा उपाय नक्कीच करू शकता. त्याने एक चांगलं खत मिळण्याचं काम, म्हणजे जे काही डाळ तांदळाचं धुतलेलं पाणी आहे ना, याच्यामध्ये एक चांगलं टॉनिक असतं, ते झाडांना त्यांच्या मुळांना चांगलं पोषण देतात. तुम्ही पण नक्कीच वापरू शकता हे पाणी. आणि गार्डनविषयी अजून तुम्हाला काय काय माहिती हवी आहे किंवा अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं ठरलं तर दुसरं कोणतंही खत वापरण्याची गरज नाही. फक्त तुम्ही शेणखत वापरलं ना तरीही चालेल. फक्त शेणखत वापरताना जेवढं जुनं शेणखत असेल ना तेवढं चांगलं. मी फक्त इथं DAP खत म्हणजे असं टाकलेलं आहे, पण त्यामुळे पण झाडाची वाढ चांगली होते. पण तुमच्याकडे फक्त शेणखत असेल तरीही चालेल. घरामध्ये किंवा छोट्या छोट्या कुंड्यामध्ये जर तुम्ही भाजीपाला किंवा थोडंसं काहीतरी टाकत असाल, फुलांची झाडं असतील तर तुम्ही त्यासाठी नक्कीच वापरू शकता. त्यानंतर इथे बघू शकता हे स्नॅक प्लांट. आता इथे काही आम्ही खत वगैरे काहीही टाकलं नव्हतं, फक्त असंच म्हणजे मातीमध्ये थोडंसं लावून दिलं होतं, पण जमिनीमध्ये चांगली त्याची वाढ झालेली आहे. आणि स्नॅक प्लांटमध्ये पण भरपूर 2-3 असे प्रकार आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आणि ही जी पालक भाजी आहे ना, तर ही मी कापून नेत असते. कापून नेली ना तर पुन्हा पुन्हा ती फुटते. आणि कोथिंबीरसुद्धा मी कापूनच वापरत असते, त्याला पुन्हा पाला फुटतो. आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे की जर तुम्हाला या गार्डनविषयी अजून काही माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न अजून तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.